भिवंडी तालुक्यातील कुकसे ग्रुप ग्रामपंचायतीच्या सरपंचपदी वैष्णवी चेतन पाटील यांची नुकतीच बिनविरोध निवड करण्यात आली. या बिनविरोध निवडीचा जल्लोष संपूर्ण गावामध्ये मोठ्या उल्हासामध्ये, उत्साहामध्ये साजरा करण्यात आला. यावेळी शिवसेनेचे उपनेते प्रकाश पाटील, त्यासोबतच ठाणे जिल्हा मजूर फेडरेशनचे माजी अध्यक्ष पंडितशेठ पाटील, त्यासोबतच भिवंडी ग्रामीणचे आमदार शांताराम मोरे व यासोबतच अनेक विविध मान्यवरांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून नवनिर्वाचित सरपंच वैष्णवी चेतन पाटील यांचे अभिनंदन करून त्यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा व्यक्त केल्या आहेत.
वातावरणामध्ये सध्या सुरू आहे. काय सांगाल आणि काय शुभेच्छा आपण त्यांना वैष्णवी पाटील यांना?
आज कुकसा ग्रामपंचायतच्या सरपंचाच्या निवडणुकीमध्ये बिनविरोध निवडणूक झालेली आहे आणि ते
वैष्णवी.
वैष्णवी पाटील या सरपंच झालेल्या आहेत. तर ह्या गावच्या वैष्णवी पाटील सरपंच नाही झाले, या गावच्या या ग्रामपंचायतच्या सर्व लोक सरपंच झालेले आहेत आणि सर्वांचं तो योगदान आहे. आणि इथे ही ग्रामपंचायत जी आहे, हे ग्रामपंचायतचा भिवंडी तालुक्यामध्ये उत्पन्न जे आहे हा चांगल्या ग्रामपंचायती आहे यांच्याप्रमाणे हा ग्रामपंचायत उत्पन्न आहे. विकसित झालेले गावं जे आहेत हे याच्या डेव्हलपर वेअरहाऊस जे आहेत ते या गावाला 15 वर्षापूर्वी आलेले आहे आणि ते गाव तेव्हाचा होता ना आताच्या ह्याच्यामध्ये फार फरक पडलेला आहे. आणि तेव्हाची जी लोक आहेत आज पण तीच लोक आहेत आणि एवढी समजूतदार लोक जी आहेत ही भिवंडी तालुक्यात कुठे मिळत नाही. आणि ह्या ग्रामपंचायतमध्ये म्हणजे कुकसा असो, बोरिवली असो, भोईरपाडा असो किंवा खांडवाल, एवढ्या जानवाल एवढ्या गावांची ग्रामपंचायत असताना, ग्रुप ग्रामपंचायत असताना पण ग्रामपंचायतचा सरपंच जे आहे, उपसरपंच जे आहे हा बिनविरोध होऊन सदस्य जे निवडून आलेले आहेत ते राजीनामा देऊन परत सरपंच होतात. या कुठल्याच तालुक्यामध्ये कुठल्याच ग्रामपंचायतीचा हा प्रकार मिळत नाही. आणि शासनाच्या विरोधात म्हणजे शासनाचा एकदा सरपंच बसला तर परत उतरत नाही, पण इथे अख्खा गावातले लोक कोणी पण सरपंच झाला तरी गावाचा असं सरपंच आहे, प्रत्येक माणूस सरपंच होतो. त्याच्यामुळे ह्या गावचा आम्ही अभिनंदन करतो आणि धन्यवाद देतो सर्वांना, सर्व ग्रामस्थांना सर्वांना देतो का ते गरीब असो, श्रीमंत असो, कोणी पण सदस्य असो, त्या ठरला त्या ठरल्याच्या नियमाने वापरतात. याच्या पुढे त्या गावाचा नक्कीच विकास होणार आहे, कारण का गावातले लोक पक्ष न पकडता सर्व पक्ष राहून एकत्र राहून काम करून प्रत्येकाला ते सन्मान देतात. त्याच्यामुळं गावाचे विकास जो आहे, गावातल्या लोकांना कोणताही कार्यक्रम असो तरी त्याला आनंद आणि उत्साह निर्माण होतो. आता इथं जमलेली सर्व लोक गावचे प्रतिष्ठित लोक सर्व लोक आहेत. मला त्याचा आनंद वाटला का आम्हाला ग्रामपंचायतमध्ये काही अडचण आहे तुम्ही या ना, हे नाही फक्त तुम्ही गुच्छ घेऊन या, तर हे आम्हाला एवढं समाधान वाटतं. या तालुक्यामध्ये एवढी चांगली ग्रामपंचायत, एवढी चांगलं उत्पन्न असलेली ग्रामपंचायत आणि त्यांना कशाची निधीची कमतरता नाहीये. असे असलेले ग्रामपंचायत सरपंच हा कधी बदलतो, कधी हे होतो. गावचे लोक फक्त कार्यक्रमाला येतात, एवढं चांगली गोष्ट दुसऱ्या तालुक्यात कुठल्याच ग्रामपंचायत नाही. त्याच्यामुळे सर्व ग्रामस्थांना, म्हणजे सर्व ग्रुप ग्रामपंचायतच्या सर्व ग्रामस्थांना मी त्यांचा अभिनंदन, धन्यवाद देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जय हिंद.
सदस्यांचे सर्वप्रथम मी आभार व्यक्त करते की ज्यांनी सरपंचपदी नियुक्त करून दिलेले आहे. तसेच सर्व ग्रामस्थांचा देखील मी मनापासून खूप खूप आभार व्यक्त करते.
असं साहेबांनी जाहीर केलं, बरोबर. आणि त्याच्यानंतर समजा जे साहेब जे बोलले त्या साहेबांचा मोठेपणा, एवढी मोठी माणसं जर आमच्या गावाचं एवढं अभिनंदन वगैरे किंवा हे करतात, ते आम्हाला एकदम मनाला आमच्या ते वाटलं म्हणजे चांगल्याच प्रकारे. आणि तसं चाललेलं पण आहे समजा इकडे. सदस्य येतात, सदस्य राजीनामा देऊन जातात किंवा सरपंच इथं होतात किंवा राजीनामा कोणाला काही माहीत पडत नाही. पण एवढं खेलीमिलीचं चांगलं वातावरण आहे. आणि तसं समजा आता तुमचे दिलीप पाटील असतील किंवा आता वैष्णव जे बसलेले आहेत, कामाचे काय ते म्हणजे जरी पण कालावधी जरी कमी असेल तरी पण एक दोन कामं अशी करून जातात की जेणेकरून चार लोक ती बघत राहतात.
बरोबर.
आणि ताई पण असं काहीतरी काम करतील का जेणेकरून आम्हाला पण ते दिसेल म्हणजे असं आणि काढणार ते. आणि त्यांना असं म्हणजे सरपंच झाल्याबद्दल, निवड झाल्याबद्दल चेतन पाटील किंवा ताईंचं परत एकदा अभिनंदन. आणि आमचे जे सहकारी आहेत, जे हिरो आहेत आमचे सर्व, हे एकजुटीने एक साथमध्ये आहेत, ती मोठी ताकद आहे आमच्यासाठी. ते पुढे पण असेच राहतील आणि त्यांना पण मी शुभेच्छा देतो.
काय सांगाल तुकाराम भाऊ, कशा प्रकारे ग्रामपंचायत विकास काम सुरू आहे आणि कशा प्रकारे वातावरण या ठिकाणी झालेलं आहे?
आज ग्रुप ग्रामपंचायत कुकसेच्या सरपंचपदी वैष्णवी चेतन पाटील यांची बिनविरोध निवड झाली. माजी सरपंच दिलीप एकनाथ पाटील यांनी वेळेवर राजीनामा दिल्यामुळे आजचा हा दिवस बिनविरोध म्हणून वैष्णवी चेतन पाटील यांची निवड झाली. पण या सर्व प्रक्रियेमध्ये आम्हाला एकत्रित होण्यामध्ये ज्यांचं मोलाचं सहकार्य, म्हणजे उदाहरणार्थ घरामध्ये कोणीतरी एखादा माणूस स्वयंपाक करते आणि खाणारे सर्व असतात, तसे आमच्या पूर्ण कमिटीचे स्वयंपाक करणारे माजी सदस्य खंडू संतराम माली हे आहेत, यांच्यामुळे आणि खाणारे आम्ही आहेत सर्व.
चला, पुन्हा एकदा शुभेच्छा व्यक्त करा.
वैष्णवी चेतन पाटील यांना शुभेच्छा देतो. त्यांनी पुढील पाटील.
कुकसे ग्रामपंचायतीचे नवनिर्वाचित सरपंच चेतना चेतन पाटील, वैष्णवी चेतन पाटील, सॉरी, त्यांना मनापासून खूप खूप मी शुभेच्छा देतो. कारण कुकसे ग्रामपंचायत ही नेहमीप्रमाणे म्हणजे काय म्हणतात त्याला, वचनाला जागणारी ही ग्रामपंचायत आहे आणि प्रत्येकाला जी संधी मिळते या सरपंचपदी बसण्याची, ते नेहमीच या ग्रामपंचायतीचं जेव्हा सरपंचपदी बसले की त्या सुवर्ण संधीचं सोनं करत असतात. आणि मी सर्वांनाच या ठिकाणी जे ग्रामपंचायत सदस्य असतील, उपसरपंच असतील आणि आता नवनिर्वाचित सरपंच यांना मी माझ्या वतीने खूप खूप शुभेच्छा देतो आणि चांगलं काम करा. आपल्याला पुढेही अशी संधी या ग्रामपंचायतमध्ये मिळो असे मी पुन्हा एकदा आपल्याला शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
अरे.